ज्येष्ठ संचालक आणि माजी अध्यक्ष भरतचंद्रजी ठाकरे, आमचे उपाध्यक्ष लेपे साहेब, आमचे संचालक अजयजी पाटील आणि आनंदजी काळे. खरं तर बँक आपण 20 वर्षाचा कालखंड जर बँकेचा पाहिला तर तो 1500-1700 कोटीच्या ठेवीमध्ये आहे आणि आमच्या 1.5 वर्षात या बँकेची ठेवी 2400 कोटीवर गेली, 400 कोटीनं वाढली. हा चमत्कार आहे. म्हणजे जी बँक 15-20 वर्षामध्ये 1500 ते 1800च्या दरम्यान ठेवीवर जातं, ती बँक 1.5 वर्षामध्ये आमचा कालखंड सुरू झाल्यावर ते 2400 कोटीवर ठेवी जातं. म्हणजे 400-450 कोटीनं आपण बँक मोठी केलेली आहे आणि त्याच्यामुळे कर्ज वितरण अधिक जास्त झालेलं आहे. आणि भाग भांडवलामध्ये सुद्धा आपण किमान 10, 15, 20 कोटीनं आपण वाढलेलो आहोत. आणि अनेक योजना, म्हणजे राज्यातली पहिली बँक आहे जी नाबार्डला जोडल्या गेली. म्हणजे नाबार्डच्या सगळ्या योजना आता या बँकेतून सुरुवात झाली. आणि चमत्कार काय झाला तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये फक्त नाबार्डच्या केसेस जास्त व्हायच्या, आज अमरावती जिल्हा महाराष्ट्रात सगळ्यात आघाडीवर आहे. म्हणजे मग तुम्ही बकरी पालन असेल किंवा कुक्कुटपालन असेल किंवा चाऱ्याच्या योजना असेल, 50% सबसिडी. वाटते ही नाबार्डची एकमात्र चांगली योजना आहे का ती 50% सबसिडीवर घेणारी आहे. राष्ट्रीयकृत बँकला आपण देत नाही. आणि आपल्या बँकेनं आतापर्यंत 25 ते 30 लोकांना, म्हणजे राज्यात सगळ्यात मोठा आकडा आपण ओलांडलेला आहे. आम्ही नेहमी पश्चिम महाराष्ट्राचा गुणगाव गावत होतोय, पण आमच्या या बँकेनं आता त्या पश्चिम महाराष्ट्राला मागं टाकलं, हे तेवढं बरोबर आहे. शैक्षणिक लोन शेतकऱ्याच्या मुलांना आपण सुरू केलं, म्हणजे हा एक चांगला पुढाकार आपण याच्यामध्ये घेतलेला आहे. ज्यावेळेस 60%चा परतावा आल्याशिवाय कर्ज वाटू नका असं जेव्हा सरकारचं धोरण होतं आणि 6% माफ व्याजीची योजना आहे, तेव्हा याच बँकेनं पुढाकार घेतला आणि महाराष्ट्राचा प्रश्न या बँकेच्या व्यासपीठावरून आपण सोडला. ही फार मोठी जमेची बाजू आहे. आणि जर आपण एक काळ जर पाहिला होता तर त्या काळामध्ये कर्ज वाटप कमी राहायचं आणि गुंतवणूक जास्त व्हायची, म्हणजे त्याच्या बऱ्याच तक्रारी झालेल्या आहेत. म्हणजे आपण जर लक्षात घेतलं तर बँकेचा एकंदरीत हा जो 1.5 वर्षाचा इतिहास जर आपण पाहिला तर आता हे सगळं आपण पाहतोय का ह्या सगळ्या हा म्हणजे बँकेची साधी आमसभा जर तुम्ही पाहिली असेल तर त्या अशा भागात व्हायची का कुठं बसायचा तो आज आमसभेचा सगळ्यात जास्त उपस्थिती असणारी, म्हणजे लहान लहान गोष्टी आहेत तर त्या सुद्धा करता आलेल्या नाही. बँकेच्या अर्ध्या अधिक शाखेमध्ये शौचालयच नव्हतं.
अर्ध्या अधिक शाखेत. या सगळ्याच्यामध्ये आम्ही सगळ्या संचालकांनी म्हणजे कमी आहे पण दमदार आहो हे आम्ही दाखवून दिलं. आणि बऱ्याचदा आम्हाला असं सांगितलं जातं का बच्चू कडूचा जे म्हणतं ना कोणाचं तरी मृत्यू कोणाच्या हातात असतं, मेंदूत असतं, त्यांना असं वाटतं बच्चू कडूचा मरण हे पदामध्ये आहे आणि त्याच्यामुळे पदावरून आमदारकी गेला म्हणजे बच्चू कडू थांबून जाईल, अध्यक्षपद गेलं म्हणजे बच्चू कडू थांबल. तर त्या सगळ्या लोकांना आम्ही सांगू इच्छित आहोत का बच्चू कडूचं मरण पदात नाही. आम्ही आमदारकी झाल्यानंतर सगळ्यात जास्त रन म्हणजे आमचा स्कोअर जे आहे लोकहिताचा हा आमच्या आमदारकीनंतर अधिक वाढलेला आहे. म्हणून त्यांना आम्ही इशारा देतो का पद आणि एखादा जेलाची वारी बच्चू कडू थांबू शकत नाही. अभिजितराव ढेपेनं हे सगळं सांगितलं आहे. काय झालं याच्यामध्ये का माझ्यावर आंदोलनातली केस होती, त्याच्यात 1 वर्षाची सजा सुनावली. आता जेव्हा आपण एखादा स्टे घेतो तेव्हा तो तिथं त्या झालेल्या निर्णयाला आपण थांबा देतो, म्हणजे ते थांबतं, म्हणजे ते तो आता अस्तित्वात नाही आहे असं होतं, लक्षात घ्या. आता हे सगळं स्पष्ट आहे, हे शेमड्या पोट्ट्यालाही समजते, ज्याला शेमूळ पुसता येते ते त्याला समजते, त्या विभागीय निबंधकालाही समजलं होतं. तो बोलत पण होता बच्चू भाऊ हे सगळं बरोबर आहे पण करू काय, एवढे फोन चालू आहे, एकतर तुम्ही मला मारा नाही तर ते मला मारून टाकायचे होय. तर रेकॉर्ड केलं नाही म्हणून सांगतोय, नाही तर रेकॉर्डही केलं असतं तर बरं झालं असतं. आता विभागीय निबंधक एखाद्या गोष्टीचा संभ्रम जर असेल तर आपण काय करतो, एकतर वरिष्ठांना मार्गदर्शन मागतोय, नाही तर त्याच्या विधी व न्याय विभागाच्या एखाद्या सल्लागाराकडून आपण मागवतो. त्यांनी मार्गदर्शन मागितलंय, 13/5 त्यांनी मार्गदर्शन मागितलं त्याच तारखेला. म्हणजे चुका करताना काही गोष्टी माणूस म्हणतो ना की भाई कितना भी कातील हुशार हो कुछ ना कुछ छोड देता. या कातीलनं काय केलं, यानं इथं हा सोडून दिलेला आहे. ज्या दिवशी यांनी सरकारी वकिलाला मार्गदर्शन मागितलं त्याच दिवशी मला अपात्र केलं. हे हाईट आहे बरं, म्हणजे सगळ्यात मोठी हाईट आहे. म्हणजे कशी तानाशाही किती करावं त्याची हद आहे. आणि ज्या दिवशी तुम्ही वकिलाला मार्गदर्शन मागताय सरकारी वकिलाला आणि त्याच दिवशी अपात्राची ऑर्डर काढत असेल तर दाल में कुछ काला है.
आणि 13/5ची ऑर्डर हे जून महिन्याच्या 13 15 तारखेला दाखवतात. एक महिना काय केलं? ही फाईल, ही ऑर्डर कुठं खात होती, दाणे खात होती, कुठं पुरणपोळी खात होती? म्हणजे हे स्पष्ट होते का 13/5च्या ऑर्डर आम्हाला अजूनही भेटली नाही बरं. हे वकिलामार्फत आम्हाला म्हणजे आमच्या वकिलाला प्राप्त झाली, ते कोर्टात गेले, मला अपात्राची ऑर्डर अजूनही नाही. अधिक काय म्हणजे कशा पद्धतीचं राज्य सरकार, एका इकडे काही काँग्रेसची मंडळी असं म्हणतंय की बाबा भारतीय जनता पार्टी काहीतरी कायदा आणि संविधान पाळत नाही, तर इथली काही काँग्रेसची मंडळी संविधान न पाळणाऱ्याच्या सोबत राहून पुन्हा कायदा तोडण्याची भाषा बोलत असेल तर तुमने और उसमें फरक क्या रहा? म्हणजे तुमचा आहे ते बरोबर आहे आणि दुसऱ्याचा आहे ते खोटं आहे असं म्हणण्याचं तोंड उघडायला तुम्ही तयार आहे. हे सरळ प्रॅक्टिस आहे, ही सरळ प्रॅक्टिस दबाव तंत्राची आहे, सूट घेण्याची आहे आणि बच्चू कडूला बदनाम करण्याची आहे. काय होतंय, मी कालच सांगितलं होतं का नेता मरने से नहीं मरता है और जेल जाने से भी मरता नहीं है, उसके बदनामी से ज्यादा मरता है. आणि भाजपा ही जाणीवपूर्वक काही लोक जाणीवपूर्वक आम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न, बँक घाट्यात आहे, 49-60 कोटीवर आपण नफ्यात आहे, तरी 20% 20 कोटीचा परतावा याचा आहे. म्हणजे आपण भविष्यात पहिल्यांदा 90 कोटीवर नफ्यात जाणारी बँक ही पहिल्यांदा हे चित्र या बँकेत पाहायला भेटतं. त्याच्यातही आम्ही कर्मचाऱ्याचे पगार वाढवले 6 कोटी रुपये याच आमच्या जेव्हा घाट्यात दिसत होती तेव्हा त्यावेळेस आम्ही 12 का 13 20 वर्षापासून या कर्मचाऱ्यांचे पगार वाढले नव्हते, ते बिचारे काम करत होते आणि त्यांना आम्ही टार्गेट पण दिलं, आम्ही पगार वाढवतो पण हे टार्गेट अचीव करावं लागतं आणि त्यांनी त्या तशा पद्धतीचं बऱ्याच प्रमाणात केलंय पण, आणि मग त्यांचे पगार वाढले तर 6 कोटी वेळेवर द्यावं लागले. काही 2-3 हार्डवेअर आम्ही पाहतोय बँकेच्या सोयीनं सॉफ्टवेअर वगैरे सगळ्या अधिक डिजिटलाइज कसं करता येईल, असेल अधिक ऑनलाईन कसं करता येईल, काही तो खर्च आपण वाढवला. आणि मग अशा ह्याच्यामध्ये हे करत असताना काय होतंय, किमान संचालकांनी सुद्धा बदनामी करू नये, त्याच्यामुळे बँकेवर होणारे परिणाम हे फार एका राजकारणापुरते मर्यादित नाही आहे. आम्ही जेव्हा बँकेतला संचालक अशा प्रकारची बदनामी करून उद्या ह्या ठेवीवर परिणाम पडला, उद्या ह्या बँकेच्या अर्थकारणावर परिणाम पडला, तर संचालकाला त्याची भीती नाही आहे, पण बच्चू कडू आणि हे सगळे बदनाम झाले पाहिजे याच्यात त्यांना जास्त रस आहे आणि हाच कळीचा मुद्दा आहे. मला असं वाटतं का आंदोलन थांबेल किंवा आम्ही थोडीशी शरणागती घेऊ, एखादा फोन मीच फडणवीस साहेबाला करेन का राहू द्या भाऊ, आता मी थोडंसं आंदोलन मागं घेतोय, तुम्ही थोडंसं आम्हाला दिलासा द्या.
ही काही कंप्रोमाइज होईल, हे काही देवाणघेवाण होईल, अशा प्रकारचे काही स्वप्न काही लोकांना पाहिले होते, पण त्यांना माहीत नसेल का बच्चू कडूच्या मागं कडू लागलेला आहे आणि तो कडू एवढा घातक आहे, एवढा वाईट आहे नेत्या लोकांसाठी का तुम्ही असे किती काही औषधी आणल्या आमच्यासाठी तरी आमची कडुनिंबाची औषध हे सगळेले झोमते, ऊन पुरते. तुमचा मुडला जर आला असेल तर आम्ही त्याले निंबाचा पाला पाठवून देऊ. आणि म्हणून अशा बेनावी किंवा कुठल्याही प्रकारचं त्याच्याशी संबंध नसताना अशा प्रकारचं आता विभागीय निबंधकाला काय करायला पाहिजे, हा अनियमित आहे. हा सेवा हमी कायद्याची सरळ सरळ पायमल्ली केली आहे. सेवा हमी कायदा 5 ब काय म्हणतं का एखादा अधिकारी किंवा एखादा कर्मचारी एखादी फाईल जाणीवपूर्वक कोणाच्या नुकसानापोटी काही निर्माण करत असेल तर त्याला शिक्षेस पात्र होतं. आता आम्ही पाहतोय का आम्ही तक्रार करणार आहोत आणि तक्रार केल्यानंतर काय कारवाई करते का नाही करत, हे काही स्वस्त प्रशासन सांगायचं. फडणवीस साहेबांना तिकडे मस्त मंत्रालयात आता स्कॅन केल्याशिवाय तुम्हाला प्रवेश होत नाही आणि सांगतोय काय नाही ते गावातल्या गावात तक्रारी निपटा करा, कलेक्टरची तक्रार कलेक्टरकडेच निपटली पाहिजे. आणि तुम्ही इकडे फोन करून सांगायचं, तुमच्या माणसांनी इकडे फोन करून सांगायचं, त्यांनी तक्रारी वाढवायच्या. अरे याचा फरक एकट्या बच्चू कडूवर पडत नाही. एका अधिकाऱ्याला तुम्ही जेव्हा एखादा कायदा तोडायला लावता तर त्याचा परिणाम जनसामान्यावर पडतं. हे कधी शिकणार आमचे राज्यकर्ते? शिकले पाहिजे. का जेव्हा मी हे चुकीचं काम करायला सांगतोय, 13/5 ऑर्डर एक महिन्यानं जर बाहेर निघत असेल तर याच्यासारखं अधिक काय तुम्ही कशी गुंडशाही जुनशाही सुरू आहे. प्रभू रामचंद्राचा हा आदर्श मला वाटतं भाजपच्या काही लोकांना घेणं फार महत्त्वाचं आहे. आपले ह्या प्रभू रामचंद्राचं व्यक्तिमत्व हे त्यागातून उभं राहिलेलं आहे, त्यांच्या त्यागाच्या भूमिकेतून उभं राहिलेलं आहे. निव्वळ रामाचा फोटो मंदिर बांधल्यानं भक्त होत नाही, तर त्याच्या विचाराचं खऱ्या अर्थानं आम्ही पुरुषकर्ते झालो पाहिजे. आणि तो जर तुम्ही तोडण्याचा प्रयत्न करत असेल तर प्रभू रामचंद्राचा तो धनुष्यबाण तुमच्या आता याच्यात गेल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे ही सगळी व्यवस्था आहे. आणि म्हणून आम्ही आज मुद्दामून या बँकेला बदनाम करण्याचा काही प्रयत्न आणि आमच्यावर झालेला अन्याय, आता जर कारवाई झाली नाही तर विभागीय निबंधकालय आम्हाला पाहावं लागेल, त्याला विचारावं लागेल, त्याला अँटी करप्शनमध्ये द्यावं लागेल. कारण आणि तो अँटी करप्शनमध्ये सापडलेला आहे विभागीय निबंधक, तो एका मंत्र्याचा नातेवाईक आहे, तो नागपूरचाच रहिवासी आहे. आणि मग नातं गोतं सांभाळून जर आमचा अधिकारी काम करतं तर मग संविधान राहिलं कुठं, कायदा कुठं राहिला?
गेला तो कायदा चुलीत, काही संबंध नाही आहे. आज बच्चू कडूवर ही तलवार उपसली, उद्या ती जनसामान्यावरच चालेल ना. मोगलाई अशीच वाढली आणि छत्रपतीनं ते तलवार थांबवली. आम्ही त्याचे भक्त आहोत. खबरदार जर अशा पद्धतीचा ह्याच्यानंतर जर कोणी काही केलं तर परिणाम फोन करणाऱ्यापासून आणि फोन ऐकणाऱ्यावरही झाल्याशिवाय राहणार नाही. हे धमकी नाही आहे, तुम्ही केलेल्या वागणुकीचं उत्तर आहे आणि ते उत्तर यापेक्षा कडक आम्ही देऊ शकतोय, पण तेवढी माणुसकी शिल्लक आहे. कोणाला प्रश्न विचारून तर विचारा.
कोणाचा फोन होता?
ते सांगणं आता त्यांचे कॉल रेकॉर्ड घेतल्याशिवाय तुम्हाला सांगणार, सबूत पुराव्याशिवाय बोलणं आम्हाला जमत नाही. पुरावा आल्यावर तुम्हाला लगेच नंबर बिंबर सहित, चेहऱ्यासहित, फोटो सहित तुम्हाला पाठवून देतो.
हो, मागं जे GD 10 मार्चला निर्णय देणार होते, परंतु त्या दरम्यान दिलं नाही आणि ते GD त्यांची बदली झाली. याच्याशी आपलं काही कनेक्शन आहे का त्या दरम्यान?
म्हणजे कसं कसं कसं?
आधी जे GD होते ते 10 मार्चला निर्णय देणार होते, बरोबर, परंतु त्यांनी तो निर्णय दिला नाही आणि हा जो निर्णय दिला आहे हा नवीन JDनं दिलेला आहे. त्या दरम्यान त्यांची बदली झाली.
त्यांची बदली झाली, ते तिथंच चार्जमध्ये होते. ते डेप्युटी जॉईंट रजिस्ट्रार होते, तिथंच चार्जमध्ये होते ते. आमचा मुद्दा हाच आहे ना, जर कसं आहे की एखादा अधिकारी जर तिथून गेला तर त्याला ती ऑर्डर करता येत नाही. ते जो नवीन येणारा अधिकारी आहे त्याला त्याला फ्रेश हिअरिंग घेऊन ती ऑर्डर करावी लागते.
याच्यात काय 13/5ची ऑर्डर तुम्ही जून महिन्यात कशी?
13/5ची ऑर्डर आणि त्या अधिकाऱ्याला माहिती का त्याच्या ऑफिसमध्ये झाल्या ऑर्डर त्याला माहीत पाहिजे ना.
दुसरा काय आहे का तुम्ही त्याच दिवशी मार्गदर्शन मागता आणि त्याच दिवशी अपात्र करता, म्हणजे काय?
आणि त्याच्यानंतर बच्चू कडू 4-4 पत्र देता तुम्ही अध्यक्ष म्हणून नोटिसा देता.
आपण एक असा आरोप केला मगाशी की माजी आमदारांनी तुमच्या या सगळ्या याच्यामध्ये ते पण एक तक्रार करताय म्हणून आहेत बा, ते खासदार आहेत, ते आहेत, त्यांनीच तर तुमच्या आंदोलनाला पाठिंबा दिला होता ज्यावेळेस बच्चू मजुरीला बसले त्यावेळेस.
हा आहेत ना.
अशी हे काय भूमिका आहे मग?
कुठल्या आमदारांनी पाठिंबा दिला होता? माजी आमदार म्हणजे मी माजी आमदार वीरेंद्रभाऊ जगताप बोलतो आहे.
अच्छा,
माजी आमदार वीरेंद्रभाऊ जगताप, खासदार बळवंतभाऊ वानखडे आणि बबलूभाऊ देशमुख, मला नाही वाटत त्यांचा भाऊच्या आंदोलनाला पाठिंबा होता, कारण की आम्ही ज्या टेप ऐकल्या त्या अत्यंत चुकीच्या होत्या.
म्हणजे दुसरे माजी आमदार नाही आहेत ते, म्हणजे दुसरे माजी आमदार नाही आहेत ज्यांनी पाठिंबा दिला.
हा, दुसऱ्या माजी आमदार आमच्या संचालक कोण आहे? एक भाऊ आहे आता आणि वीरेंद्र भाऊ आहे आणि बळवंतभाऊ खासदार आहे.
मला असं वाटतं त्या खोलात गेल्यापेक्षा हे जे प्रकरण झालं हे फार महत्वाचं आहे.
माजी आमदार
म्हणजे राजकारण हा जरी थोडा बाजूला केलं तर हे फार गंभीर गोष्ट आहे.
मी सुनील भाऊ देशमुख बद्दल नाही बोललो, मी वीरेंद्र भाऊ जगताप बद्दल बोललो.
म्हणजे आमच्यासारख्यावर जर अशा पद्धतीचं होत असेल म्हणजे तर बाकीच्याचं काय? ही जर वर्तणूक एखादा अधिकारी करत असेल म्हणजे त्यांनी.